गेली 10 वर्ष शिवजयंती मिरवणुकीची शोभा वाढेल, आकर्षक ठरेल असे शिवकाल प्रतिष्ठान 10वा बॉईज यांच्या वतीने करण्यात येते. यावर्षी मिरवणुकीत रामलल्ला रथ शिवभक्तांचे लक्ष वेधत होता. सन 2022मध्ये श्री तुळजाभवानीचा देखावा, 2023मध्ये केदारनाथ व शंकर नंदी देखावा, 2024मध्ये भव्य रथ व महाकाल ग्रुप हरियाणा मिरवणुकीत सहभागी झाला होता. यावर्षी रामलल्लाचा रथ मिरवणुकीत आकर्षक देखावा ठरला आहे. बारामतीचे ढोल पथक, पुण्याचा अमर बँड या पथकाने शिवभक्तांच्या अंगात स्फूर्ती निर्माण केली. भारतीय संस्कृतीचे दर्शन अशा माध्यमातून नागरिकांना घडावे हा उद्देश ठेवून कार्य करीत असल्याचे शिवकाल प्रतिष्ठान 10वा बॉईजचे संस्थापक अध्यक्ष धीरज जयप्रकाश ढवाण पाटील, अध्यक्ष अक्षय गायकवाड, उपाध्यक्ष ओंकार पवार, कार्याध्यक्ष रणजित घोरपडे, खजिनदार नवाब Shaikh यांनी सांगितले. प्रतिष्ठानचे हे यंदाचे 10वे वर्ष आहे.